श्री शिवानंद मिनगिरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, नांदेडचे कर्तव्यदक्ष सहाय्यक आयुक्त श्री शिवानंद मिनगिरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक, राजकीय आणि मित्रमंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी श्री मिनगिरे यांनी सर्वांचे आभार मानले. हा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला, ज्यामुळे या सोहळ्याला एक वेगळीच शोभा आली. श्री मिनगिरे यांच्या कार्याचे आणि सामाजिक योगदानाचे कौतुक या निमित्ताने करण्यात आले.
अधिकारी, बहुजन समाजाला न्याय देणारे आज जे आमचे मार्गदर्शक आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनचे सहाय्यक आयुक्त साहेब समाज कल्याणचे, त्यांचा आज वाढदिवस आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साहामध्ये सर्व कर्मचारी, राजकीय, सामाजिक, सर्वच विविध भागातील जे काही साहेबांना चाहते वर्ग आहे, त्या साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहे. साहेबांनी नांदेड जिल्ह्याची धुरा सांभाळली आणि आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज आहे, दलित समाज आहे, आंबेडकरी समाज आहे, त्यांना साहेब न्याय देतात आणि ती न्यायाची पावतीच म्हणजे आज साहेबांचा वाढदिवस. मी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. माझ्या संघटनेकडून शुभेच्छा देतो, काँग्रेस पक्षाकडून शुभेच्छा देतो. माझा पूर्ण मित्रपरिवार, बद्री अण्णा असतील, आमचे अनिल भाऊ, सर्व संतोष भाऊ असतील, सर्वच मित्रपरिवार, आमचे शहराध्यक्ष संजय भाऊ कवटेकर असतील, सर्वांकडून मी साहेबांना आमच्या भीमशक्तीकडून शुभेच्छा देतो. साहेब, असंच कार्य साहेबांचं जोरात चालो, सर्व समाजाला न्याय देवो, हीच साहेबांकडून अपेक्षा आणि साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
रमेश लिंगण्णा नागुलवार, वरिष्ठ लिपिक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहे. आणि आज माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी शिवानंद कृष्णाजी मिनगिरे साहेबांचं आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व कर्मचारी आणि सर्व त्यांची मित्र कंपनी यांनी उपस्थित राहून सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि सर्वांकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आज मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण या ठिकाणी, नांदेड या ठिकाणी जवळपास 2 वर्ष मला पूर्ण होत आहेत. या ठिकाणी आपल्या नांदेडमधील सर्व माझ्या मागासवर्गीय बांधवांची सेवा करण्याची मला संधी मिळालेली आहे. त्या अनुषंगाने माझ्या सर्व समाज बांधवातील मित्र परिवार असतील, आमचे कार्यालयातील सर्व कर्मचारी बांधव असतील, या ठिकाणी पत्रकार बांधव असतील, सर्वांनी मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अशाच प्रकारे माझ्याकडून प्रेम व्हावं आणि सर्व योजना ज्या असतील ते सर्वांपर्यंत पोहोचवावेत, हीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी म्हणजे अपेक्षा बाळगतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.